जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध धम्म शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण Buddha Ani Tyancha Dhamma हा ग्रंथ आचार्य बी सी वानखेडे सरांकडून शिकून घेत आहोत. सद्यस्थितीत आपण खंड क्रमांक आठमधील भाग क्रमांक दोनमध्ये आहोत. त्यामधील तिसरं प्रकरण आणि त्या तिसऱ्या प्रकरणामध्ये आता चौथ्या भागामध्ये आपण पदार्पण केलेले आहे. रुग्णांविषयी तथागतांची संवेदना कशी होती त्याबद्दलचे वेगवेगळ्या घटना Babasaheb घटनांचा बाबासाहेबांनी इथे उल्लेख केलेला आहे. तर त्यामधील आता चौथ्या घटनेचा बद्दल आपण इथे शिकून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. त्याकरता आपण साहेबांचे स्वागत करूया आणि आजच्या सत्राची सुरुवात करूया. साहेबांचे स्वागत करूया. वंदामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर नवीन सत्रात आपलं. रुग्णांविषयीच्या संवेदना कशा होत्या तथागतांच्या याबद्दल बाबासाहेबांनी एक चौथ्या घटनेचा इथे उल्लेख केलेला आहे.
हा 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 चौथी घटना.
आम्हाला समजून सांगावं या घटनेमध्ये काय आलेलं आहे.
हे प्रकरण जे रुग्ण लोक आहे, बिमार लोक आहे, पीडित लोक आहे, आजाराने ग्रस्त आहे, जर्जर झालेले आहे, त्या संबंधाने हे चौथं प्रकरण या एकाच भागातलं रुग्णाच्या संबंधाने चौथी घटना बाबासाहेबांनी यामध्ये घातलेली आहे. एकदा तथागत शाक्याच्या कपिलवस्तूमधील अंजीरोधानात राहत होते. त्यावेळी पुष्कळसे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यात दंग होते. त्यांना असे वाटत होते की तीन मास पूर्ण होताच तयार झालेले चिवर घेऊन तथागत चारिकेसाठी निघतील. काही लोक काय करत होते, तथागतासाठी चिवराचं तयार करण्यात दंग होते. महानाम शाक्याने असे ऐकले की पुष्कळसे भिक्खू तथागतासाठी चिवर तयार करण्यात गुंतले आहेत. त्यांना असे वाटते की तीन महिने तीन मास पूर्ण होताच तयार झालेले चिवर तथागत घेऊन चारिकेसाठी निघतील आणि म्हणून तो तथागताकडे गेला आणि त्यांना अभिवादन करून एकीकडे बसला. बसल्यावर तथागतांना महानाम शाक्य म्हणाला. महानाम हा त्यांचा भाऊच होता ज्यांनी सर्वात पहिले चिवर दिलं होतं. कुठे? काय प्रवर्जा घ्यायच्या वेळेस महानाम शाक्य. मी असे ऐकले आहे की बरेचसे भिक्खू तथागतासाठी चिवर तयार करण्यास गुंतले आहेत. त्यांना असे वाटते की तीन मास पूर्ण होता तयार झालेले चिवर घेऊन तथागत चारिकेसाठी निघतील. म्हणजे तीन महिने झाल्यानंतर चिवर घेऊन तथागत चारिकेसाठी निघतील. पण तथागत सुज्ञ गृहस्थाने आपल्या रुग्ण पीडित व दुःखी सहकाऱ्यांचे कशा प्रकारे सांत्वन करावे व त्याला प्रसन्न ठेवावे ह्याबाबत आपल्या मुखातून काहीच आम्ही ऐकले नाही. जे जे काही रुग्ण पीडित असतात, सुज्ञ गृहस्थाने आपल्या रुग्णपीडित सहकाऱ्यां कसे सांत्वन करावं तेव्हा त्यांना कसं प्रसन्न करावं याबाबत तथागताच्या मुखातून आम्ही काही ऐकलं नाही.
महानाम, महानामानं म्हटलं ते महानाम सुज्ञ गृहस्थाने आपल्या रुग्णपीडित व दुःखी सहकार्याचे सांत्वन करून त्याला प्रसन्न करण्यासाठी चार सुखदायक आश्वासनाचा अवलंब केला पाहिजे. बंधू, धर्म आणि संघ, धम्म आणि संघ ह्या त्या ठिकाणी श्रद्धा बाळग. पहिली गोष्ट सांगितली तथागताने, धम्म आणि संघ याच्याबाबत श्रद्धा बाळग. तसेच मन निश्चल राखणाऱ्या व धम्मा धर्माला धम्माला प्रिय असणाऱ्या अखंडित व अकलंकित शिलाबाबतही श्रद्धा राख. शील जे आहे ना, मला शिलाचं पालन केलंच पाहिजे, या संबंधाने देखील तू काय कर, श्रद्धा ठेव. महानाम एका सुज्ञ गृहस्थाने दुसऱ्या रुग्ण पीडित व दुःखी गृहस्थाला ह्या प्रकारे उपदेश केल्यानंतर मग असे बोलावे, जर तो रुग्ण आपल्या मात्या पित्याच्या दर्शनासाठी व्याकुळ झाला असेल तर त्याला म्हणावे, म्हणजे आई वडिलासाठी जर तो बिमार आहे आणि माय मायबाप मला दिसलेच नाही बा, त्याच्यासाठी व्याकुळ झाला असेल तर त्याला म्हणावे, हे सद्गृहस्था, तू आपल्या मात्या पित्याच्या दर्शनासाठी व्याकुळ असो किंवा नसो, तुझे मरण जवळ आहे, तुझे मरण जवळ आहे. तू जर आपल्या माता पित्याच्या दर्शनासाठी आसक्त आसक्तीपासून लोभापासून मुक्त झाला तर बरे होईल. अनेक लोक नाही नाही तो अमुक नाही आला ना बापा, तो कारमध्ये याच्यात गाडीत आहे, येऊन राहिला, त्याच्यासाठी जीव राखून ठेवला. अनेक लोक असे गोष्ट करतात आणि मग त्याची आठवण पा पाहते, ते वाट पाहते, मग तोही माणूस त्या जेव्हा गोष्टी करतात तो वाट पाहते. आणि मग तू म्हणते या सगळ्या लोभापासून माय येईन, बाप येईन, भाऊ येईन, काका येईन, मामा येईन, आत्या येईन, काका येईन, अमुक येईन, याची काही तू वाट पाहत बसू नको, त्या लोभा लोभापासून तू मुक्त होऊन जाय. आणि जर तो रुग्ण त्यावर म्हणाला की मी माता पित्याच्या दर्शना दर्शनासक्तीचा आता त्याग केला आहे, त्यानं म्हटलं आता नाही बा, आता जाऊ दे ना, माता पिता येऊ का नाही येऊ, त्याचा त्याग केला मी, तर त्या दुसऱ्या गृहस्थाने म्हणावे, पण अजून तुझ्या मुलाबाळाचा लोभ शिल्लक असेल, काही असे झाले तर तू मरणार, पण मुलाबाळाचाही लोभ सोडलास तर बरे होईल. नाही नाही आता मायबाप सोडले, नाही नाही पोरगा येईन ना आता माझा मुलगा आल्यावर मी पाहीन, मुलगा आल्यावर मी पाहीन, म्हणजे तोपर्यंत ते बिमारी त्याची वाढत चालली मनामध्ये. अशा तऱ्हेने मग इंद्रिय सुखाचा पाच प्रकाराबाबत सांगावे. समज जर तो रुग्ण म्हणाला की इंद्रिय सुखाची मला अभिलाषा आहे, तर दुसऱ्याने म्हणावे इंद्रिय सुखापेक्षा दिव्य लोकातील सुख अधिक श्रेष्ठ आहे आणि सरस आहे. मानवी सुखाकडून तुझी दृष्टी चार महान दिव्य लोकाच्या राज्याच्या सुखाकडे वळव. काय म्हणते? चार महान दिव्य लोकाच्या राज्याकडे वळव. चार दिव्य दिव्य लोकाचं राज्य कोणतं आहे? बौद्ध धर्माचे देव लोक आहे. या या याच्याकडे घेऊन गेले Babasaheb आपल्याला. आता ह्या इंद्रिय इकडल्या इंद्रिय सुखापेक्षा, कामभोगापेक्षा तू त्या दिव्य लोकांकडे तर तुझं लक्ष वळव. त्या दिव्य लोकातील श्रेष्ठ अधिक सुख तिकडे सरस आहे आणि म्हणून तिकडे तुझं लक्ष वळव. आणि जर तो रुग्ण म्हणाला माझी दिव्य दृष्टी तशी स्थिर झाली आहे, तर दुसऱ्याने म्हणावे तुझे चित्त ब्रह्मलोकावर स्थिर कर. आणि जर तो म्हणाला की तसे केले आहे, तर दुसऱ्याने म्हणावे ब्रह्मलोक सोळा प्रकारचे ब्रह्मलोक आहे, म्हणजे तिसऱ्या ध्यानाच्या नंतर ब्रह्मलोकात तो जाऊन पडतो, त्या ब्रह्मलोकामध्ये तो जातो. चार प्रकारचे ध्यान आहे ना, चार प्रकारचे चित्त, आपल्या वितर्क विचार, प्रीती सुख, चित्ताची प्रीती सुख आणि चित्ताची एकाग्रता, हे जे ध्यान आहे आपले चारचे चारही वितर्क विचार, चित्ता वितर्क विचार, प्रीतीचं ध्यान, चित्ताची एकाग्रता, हे जर तुम्ही बरोबर केलं तर चार ध्यानं केल्यानंतर, तीन ध्यानं केल्यानंतर तुम्ही ब्रह्मलोकात जाऊन पडता. प्रिय मित्रा, ब्रह्मलोक सुद्धा अनित्य आहे आणि अस्थिर सत्वाशी संबंधित आहे, म्हणून तुझे चित्त ब्रह्मलोका पडी पलीकडे करून सत्वाची विमुक्ती साधणार एकाग्र कर, एकाग्र चित्ताची एकाग्रता कर. आणि बरोबर ध्यानात सांगितले, ज्या ज्या ध्यानाने ज्या ज्या लोकांमध्ये लोक जातात त्या त्या प्रकारे यामध्ये सांगितलेलं आहे बाबासाहेबांनी. आणि जर तो रुग्ण म्हणाला की तसे केले आहे, तर महानाम जीवन विमुक्तीचा विचार करताना स्वतःचा त्याग करू पाहणारा हा सद्गृहस्थ आणि आश्रवापासून ज्याने आपले चित्त विरक्त केले आहे तो श्रावक, यात काहीच फरक नाही. म्हणजे एक श्रावक आहे समजा, ज्यानं आपल्या आश्रवापासून चित्त व्यक्त हे केलेलं आहे. आश्रव म्हणजे काय? राग, द्वेष, मोह, याच्यापासून विमुक्त झाला तो, म्हणजे तो अर्थपदाला पोचला. असा हा गृहस्थ देखील त्याच्यासारखा त्या लेवलला पोचलेला आहे, याच्यात कोणताही फरक नाही. म्हणून चार ध्याने बाबासाहेबांनी बरोबर सांगितले. पहिल्या ध्यानात काय होते, तर ह्या आपले नातेवाईक, अमुक ढमुक, आई वडील, बायको पोट्टे याचा सगळा त्याग कर, याला वितर्क विचार. त्याच्यानंतर प्रीतीचं सुख झालं की तू त्याला काय कर की आपल्या मानवी दृष्टी दृष्टीने चार प्रकारचे दिव्य लोकांचं, चार लोक चार प्रकारचे दिव्य लोक जे आहे म्हणजे दिव्य लोक सांगितलेले आहे. आपण मागच्या प्रकरणात आपण जर बरोबर बघून घेतले तर तुम्हाला ते दिव्य लोक देखील कळतील. आणि मग प्रत्येक ध्यानाने त्या त्या लेवलला तो माणूस मरण पावल्यानंतर त्या त्या लेवलला जाऊन पोचतो. आणि त्याला जर मुक्तीच पाहिजे असेल तर राग द्वेष मोह त्यांनी पार संपवला पाहिजे, तेव्हा त्याला त्याचा पुनर्भव होत नाही, नाही तर पुनर्भव झाल्याशिवाय राहत नाही. एकतीस लोकांचा प्रपंच आहे, त्या एकतीस लोकांच्या प्रपंचात कुठेतरी तो जाऊन पडतो त्याच्या कर्मफळानुसार. अशा प्रकारे महानामला पटवून दिलं बुद्धाने. हे चार दिव्य दिव्य जे लोक आहेत, जे विभूती आहेत, त्याच्यामध्ये जर तुम्हाला जायचं आहे आणि त्याच्यातून मुक्त व्हायचं असेल तर तुमच्या मनातील राग द्वेष मोह ह्याचा समूळ काय केला पाहिजे, नायनाट केला पाहिजे, संपवलं पाहिजे. तेव्हा हे प्रकरण मला असं वाटते या ठिकाणी म्हणजे रुग्णाच्या बाबतीतचे हे चारही प्रकरणं या ठिकाणी आज संपलेले आहे. तेव्हा इथेच थांबतो.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. फारच सुंदर पद्धतीने सरांनी रुग्णांविषयी तथागतांची संवेदना कशी होती याबद्दल बाबासाहेबांनी जी मांडणी केलेली आहे, ज्या घटनांचा उल्लेख केलेला आहे ते आपल्याला आतापर्यंत समजून सांगितलेलं आहे मागील काही प्रकरणांपासून आजच्या प्रकरणापर्यंत. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. सर्वांना जय भीम. जय भीम सर. धन्यवाद.
जय भीम, जय भीम, जय भीम.